नमस्कार मित्रांनो, इंग्लंड वर्सेस इंडिया टेस्टचा पाचवा दिवस खूपच रोमांचक होता. भले इंडिया मॅच हारली पण इंडियाने शेवटपर्यंत फाईट दिली. खास करून रवींद्र जाडेजाला याचं खूप क्रेडिट जातं. मित्रांनो, मॅचची सिच्युएशन एकदम थ्रिलिंग होती. टी ट्वेंटीमध्ये जसं शेवटच्या ओव्हरमध्ये वातावरण असतं तसंच आपल्याला इथे पाहायला मिळालं. आणि जर तुम्ही खास करून या टेस्ट मॅच रेग्युलर अपडेट घेत असाल तर खरी टेस्ट मॅच काय असते आणि खरं क्रिकेट काय असतो हे तुम्ही अनुभवलं असाल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाचव्या दिवशी काय घडलं हे सर्व पाहणार आहोत. कोणाची कोणासोबत फाईट झाली आणि इतर ज्या मुवमेंट या पाचव्या दिवशी आपल्याला पाहायला मिळाल्या हे एक एक करून आपण पाहणार आहोत. मित्रांनो, पाचव्या दिवसाच्या सुरुवातीला इंडियाला मॅच जिंकण्यासाठी एकशे पस्तीस रन पाहिजे होते आणि इंडियाकडे सहा विकेट बाकी होते. इंडियाच्या टॉप ऑर्डर बॅट्समनना आपण चौथ्या दिवशी स्ट्रगल करताना पाहिलं होतं, जिथे इंडियाने चार विकेट देत अठ्ठावन्न रन्स केले होते आणि इंग्लंडने पण कुठे ना कुठे गेममध्ये एंट्री करून आपली बाजू मजबूत केली होती. पण पाचव्या दिवशी पण इंग्लंडच्या बॉलरने खूपच चांगलं प्रदर्शन केलं. खास करून जोफ्रा आर्चर, जो बऱ्याच वेळापासून टेस्ट मॅच खेळला नव्हता, त्याने इंडियाला बॅकफूटवर न्यायचा पूर्ण प्रयत्न केला. त्याने आपल्या फास्ट बॉलिंग ॲबिलिटी आणि बाउन्स करून इंडियन बॅट्समनना खूप त्रास दिला. त्याने Rishabh Pant आणि वॉशिंग्टन सुंदरची विकेट मिळवली. यावेळी दुसऱ्या बाजूने बेन स्टोकने पण आर्चरला पूर्ण साथ दिली आणि इंडियावरचा प्रेशर तसाच ठेवायचा प्रयत्न केला आणि या प्रेशरमुळेच कुठे ना कुठे इंडियाचे एक एक विकेट जात होते आणि चेस करणं खूप कठीण होत होतं. त्याशिवाय जसा दिवस जात होता तसं पिच पण घट्ट होत होतं आणि बॅट्समनसाठी या पिचवर खेळणं कठीण होत होतं. या सिच्युएशनमध्ये जाडेजाने दटून इंग्लंडला फाईट दिली. तो एक वॉरियर सारखा लढला. त्याने पूर्ण प्रयत्न केला की इंडिया गेममध्ये राहील, पण शेवटी तो अपयशी ठरला. यावेळी नव्या विकेटसाठी खेळायला आलेल्या बुमराने जाडेजाला चांगली साथ दिली. त्याने बरेचसे बॉल ब्लॉक करत दुसरी बाजू मजबूत ठेवायचा प्रयत्न केला, पण त्यानंतर तो आउट झाला आणि मोहम्मद सिराजने ही जबाबदारी उचलली. यावेळी सिच्युएशन अशी होती की जर एक विकेट गेली तर इंडिया मॅच हारेल. सिराजने यावेळी जाडेजाची पूर्ण साथ दिली. त्याने पण बुमराप्रमाणे भरपूर बॉल डिफेन्स केले, पण जेव्हा इंडियाला बावीस रन पाहिजे होते तेव्हा एक अनलकी मुवमेंट झाला. बशीरच्या बॉलिंगला त्याने डिफेन्स केलं, पण तो प्रॉपर डिफेन्स झाला नाही. बॉल जमिनीवर रेंगता रेंगता स्टंपला जरासा टच झाला आणि बेल्स पडल्या. हा एक खरंच अनलकी मुवमेंट होता आणि अशा रीतीने इंग्लंडने बावीस रन्सने ही तिसरी टेस्ट मॅच जिंकली आणि आता टेस्टचा रिझल्ट दोन एक असा आहे, जिथे अजून सिरीजचे दोन टेस्ट मॅच बाकी आहेत. याशिवाय मॅचच्या वेळी रवींद्र जाडेजा आणि आणि इंग्लंडच्या बॉलर ब्रॅडम कार्सेमध्ये थोडीशी गरमागरमी पण आपल्याला पाहायला मिळाली. रन्स घेताना जाडेजा त्याला धडकला म्हणून हा पूर्ण विषय झाला, पण बेन स्टोकने मध्ये येऊन ही सिच्युएशन सांभाळली, त्यामुळे हा विषय जास्त फार काय वाढला नाही. तरी पण दोघांनी एकमेकांशी शब्दाची देवाणघेवाण केली. आता जर आपण इंडिया का हारले हे अनालाइज केलं तर ही काही कारणं आहे जी इंडियाच्या हारला कारणीभूत ठरू शकतात. पहिला म्हणजे इंडियाचा Top Order Failure. इंडियाने जयस्वाल, नायर आणि गिलला चौथ्या दिवशी लवकर गमावलं आणि त्यामुळे इंडियावर प्रेशर आला. दुसरं कारण म्हणजे जोफ्रा आर्चरची इम्पॅक्टफुल बॉलिंग. तो ज्या लयमध्ये बॉलिंग करत होता ते खूपच टॉप नॉच होतं आणि तो एक एक्सपिरियन्स बॉलर आहे आणि त्याने याचा पूर्ण वापर केला. तिसरं कारण म्हणजे इंडियाने दिलेले एक्स्ट्रा रन्स. इंडियाने चक्क त्रेसष्ट रन एक्स्ट्राच्या स्वरूपात इंग्लंडला दिले आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टीत पुढे इंडियाला खूप महागात पडल्या.
वेल मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच आणि अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.